माजी आमदार सुरेश लाड यांनी भाजप प्रवेश केल्यामुळं आता भाजपची ताकद सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. कर्जत मतदारसंघात सुद्धा भाजपचे आतापर्यंत आपण जर मतदान पाहिलं तर भाजपनं दिलेल्या आकडेवारीनुसार तीस ते पस्तीस हजारापर्यंत भाजपचं मतदान कर्जत मतदारसंघात आहे असा भाजपनं दावा केलाय. सुरेश लाड भाजपत गेल्यामुळं सुरेश लाड यांची राजकीय ताकद आता वाढणार आहे. सुरेश लाड यांच्यासोबत अनेक नेते अजित पवारांच्या राष्ट्रवादीत गेले, मात्र सुरेश लाड यांना मानणारा वर्ग मोठा आजही त्यांच्यासोबत आहे. कारण सुरेश लाड यांचा स्वभाव शांत आणि संयमी असल्यामुळे मोठ्या प्रमाणात सुशिक्षित वर्ग सुद्धा सुरेश लाड यांना आजही मानत आहे. त्यामुळे सुरेश लाड यांच्या बाजूने राजकीय विचार केला तर वीस हजारांपेक्षा सुरेश लाड यांच्या बाजूने मतदान असू शकतं असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. कारण सुरेश लाड जर मैदानात उतरले तर सुरेश लाड यांच्या आणि प्रत्येक गावाशी संपर्क जोडला गेलाय. त्यामुळे प्रत्येक गावात सुरेश लाड यांचे कार्यकर्ते जोडले गेलेत. त्यामुळे सुरेश लाड यांचा भाजप पक्षप्रवेशामुळे सुरेश लाड यांची ताकद आणि भाजपची ताकद हे मिळून भाजप आता पन्नास हजारापर्यंत पोहोचेल असं म्हणायला काही हरकत नाहीये. त्यामुळे कर्जत मतदारसंघात आता भाजपला विचारल्याशिवाय पर्याय नाही हे मात्र तितकंच खरंय. त्यामुळे लाडांच्या पक्षप्रवेशामुळे भाजप नेत्यांचं स्थान सुद्धा कर्जतच्या राजकारणात वाढणार हेही तितकंच खरं आहे. VikasNama, कर्जत.